इकडे अ, मागच्या वर्षीपासून ही नवीन एक गोष्ट इकडे ॲड केली आहे बिग बॉसच्या घरात. सांभाळून चालू दे आधी मला. हा गोल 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 हा जिना आहे आणि वरती आहे बाल्कनी आणि या बाल्कनीत पण एक नवीन पार्ट तुम्हाला बघायला मिळतोय. संपूर्ण घराची जी थीम आहे ना ती थोडी किंगडमसारखी आहे. म्हणजे अ, इथे जो हा भाग आहे हा त्याचा काहीतरी मेन पॉईंट असणार असं मला वाटतंय. कारण तुम्ही बघू शकता जसं एखादा दरबार असतो ना की राजाची अ, एक सिंहासन आहे आणि बाजूला त्यांची दोन वेगळी सिंहासन आहेत, तर असं इथे एक साकारण्यात आलं आहे. आणि बाल्कनीची जी थीम आहे ती थोडी आपल्याला जंगल थीममध्ये दिसते. मी तुम्हाला मगाशी म्हटलं की राजाचं सिंहासन असणार, त्याच्यामुळे इथे हा हत्ती दाखवला आहे आणि बाजूला तुम्ही बघू शकता सगळे प्राणी आहेत. तिथे जो दिसतोय तो सरडा आहे. बिग बॉसच्या घरामध्ये अनेकांचे खरे रंग दिसतात असं म्हणतात. वेगवेगळे रंग बदलणारेही आपल्याकडे स्पर्धक येतात, त्याच्यामुळे वेगवेगळ्या रंगांचं प्रतीक असलेलीच इकडे आपल्याला प्राणीसुद्धा दिसतात. इथे सुद्धा बऱ्याच गॉसिप्स होतील आणि इथं बरेच स्पर्धक येऊन गप्पा मारताना आपल्याला दिसतील संपूर्ण या पूर्ण शंभर दिवसांच्या नव्वद दिवसांच्या प्रवासामध्ये. तुम्हाला बाल्कनीच्या एक्झॅक्ट समोर म्हणजेच घरात जसे आपले स्पर्धक प्रवेश करतील तेव्हा त्यांना सगळ्यात आधी दिसणार आहे ते ही इकडची जी कलाकृती साकारली आहे ती. इथे तुम्ही बघू शकता मध्ये चेहरा आहे आणि आजूबाजूला ना जसे स्पायडरमॅनचे कसे जाळं असतं त्याप्रमाणे ते जाळं साकारलंय. मला असं वाटतंय संपूर्ण घरामध्ये ना चेहरा ही थीम खूप इव्हिडंटली आपल्याला दिसते, खूप स्पष्टपणे दिसते. चेहरा, चेहऱ्यावरचे हावभाव, मुखवटे आपल्याला सगळ्या घरात बघायला मिळतात. जंगल, त्याच्यानंतर वाईल्ड लाईफ असं सगळं जे मिक्सचर या घरामध्ये केलेलं आहे त्याचं प्रतीक म्हणून सुरुवात ही अशी झालेली आहे. बाकीसुद्धा तुम्ही हा गार्डन एरिया बघू शकता, आपण खाली जाऊन बघूया. आता मी तुम्हाला आणलंय बिग बॉसच्या घराच्या गार्डन एरियामध्ये. इथे ना सगळ्यात दरवर्षी आपल्याला एक गोष्ट दिसते ती म्हणजे या भागामध्ये एक जेल असते, पण यंदा ती जेल काढून टाकण्यात आली आहे आणि एक छान अशी एक खोली तयार केली आहे. मला असं वाटतं की इकडे काही जे, अ, म्हणजे जे चुकीचं जेव्हा काहींना शिक्षा दिली जाते काही स्पर्धकांना तेव्हा त्यांना या खोलीमध्ये ठेवलं जाईल की मग इथे सुद्धा बसून लोकं गॉसिप करतील, स्पर्धकांच्या गप्पा होतील, हे बघणं आपल्याला महत्त्वाचं ठरणार आहे. पण तत्पूर्वी इथे आत्ता तरी बघताना छान असं एक कॉफी टेबल ठेवलंय, मग ठेवलेत, सोफा ठेवलाय. इथे सुद्धा भोपळा, ऑर्गॅनिक भोपळ्यांचं एक छान असे आर्टिफिशियल पीसेस ठेवलेत. आणि एक लायब्ररीसारखी एक छोटीशी रूम जी असते ना आपल्या सगळ्यांच्या घरांमध्ये किंवा असावी अशी अ-, अनेकांची इच्छा असते, तशी ही इकडे एक साकारलेली रूम आहे. याचं जे काही महत्त्व आहे ते आपल्याला आता सीझनचा एक खेळ सुरू झाल्यावर लवकरच कळेल.